दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांच्या प्रचारामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील उतरलेले आहेत. त्यांनी गावोगावी जाऊन घोंगडी बैठका घेण्यास सुरुवात केलेली आहे. काल त्यांनी खेडभाळवणी, शेळवे, उपरी या भागामध्ये घोंगडी बैठका घेतल्या आणि सभासद शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांचं मतही जाणून घेतलेलं आहे. दरम्यान सभासद हे अभिजीत पाटील यांनी घेतलेल्या भारतीय जनता पक्षाला दिलेल्या पाठिंब्यावर मात्र खुश आहेत आणि त्यांनी काही लो-, सभासदांनी सांगितलं की तुम्ही मोहिते पाटील यांच्या पाठीमागे जाणं आम्हाला रुचलेलं नव्हतं, म्हणजे मोहिते पाटलांचा प्रचार तुम्ही करणं आम्हाला रुचलेलं नव्हतं. यावेळी त्यांनी विजय शुगर्सचे न दिलेले शेअर्सची रकमा असतील किंवा अन्य संस्थांबाबत मोहिते पाटलांच्याही त्यांनी नाराजी सभासदांनी व्यक्त केली. आणि आता अभिजीत पाटील यांनी जो काही दोन वर्षामध्ये विठ्ठल कारखाना चालवलेला आहे, चांगला दर दिला, चांगल्या दराची स्पर्धा ह्या भागामध्ये सुरू केली, यामुळं आपण सत्तेच्या बरोबर राहून फायदा करून घेऊया आणि आपली संस्था आणखीन प्रगतीपथावर नेऊ असा सल्लाही या सभासदांनी अभिजीत पाटील यांना दिला. पाटील हेही फीडबॅक घेत आहेत आपल्या सभासद शेतकरी समर्थकांकडनं, बाबा माझा निर्णय चुकलेला आहे का बरोबर आहे. आणि या दरम्यान ते घोंगडी बैठका विविध गावांमध्ये घेत आहेत आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. दरम्यान अभिजीत पाटील हे आता भाजपच्या प्रचारात उतरल्यामुळं इथले सगळे प्रमुख गट हे सध्या खासदार रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांच्या प्रचारात आहेत. तसेच राम सातपुते जे सोलापूरचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारामध्ये आहेत. अगोदरच यापूर्वीच परिचारक गट असेल, समाधान आवताडे यांचा गट असेल, यासह कल्याणराव काळे हे सगळेच भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करतायत. आणि आता सर्वात मोठा कारखाना असणाऱ्या विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील हेही भाजपच्या प्रचारात उतरल्यामुळं याचा फायदा पक्षाला होईल. मात्र या घोंगडी बैठकाच्या दरम्यान शेतकरी जुने विषय सभासद त्यांना सांगतायत अभिजीत पाटील यांना की बाबा आमचे मोहिते पाटील यांच्या संस्थांकडे आमचे काही पैसे अडकले होते, शेअरच्या रकमा वगैरे ते आम्हाला मिळाल्या नाही आणि आमची नाराजी होती, परंतु आम्ही काही बोलू शकत नव्हतो. मात्र तुम्ही आता योग्य निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं भाजपला आम्ही मतदान करू. पहा सभासद काय म्हणतायत आणि त्या घोंगडी बैठका.
नाराजी म्हणजे त्यांनी अ, ह्याच्या अगोदर यशवंत सहकारीला त्यांनी ऊस अ, गाळप केला. आम्ही आमच्या गावातनं शव्यातनं नऊ हजार टन ऊस घातला. त्या नऊ हजार टनापोटी त्यांनी शंभर टनाला एक शेअर पाच हजाराचा असं विजय शुगरचं शेअर त्यांनी आम्हाला घ्यायला भाग पाडलं आणि त्यांनी पुन्हा विजय शुगर कारखाना विकला आणि त्याची आमची शेअर आम्हाला त्यांनी परत आजपर्यंत दिलं नाहीत नाहीत आणि कारखाने आपले ऊस वाहतूक केलेलं जी कमिशन डिपॉझिट आहे ते अजून तागात त्यांनी दिलं नाही.
भरपूर त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा होतो. हां, अगोदर ती म्हणायचंच होतं, पण ते आता योगायोगानं आबाच प्रमाणात उलटं झालं, आता सब सरळ झालं. आता.
कमळाकडे जायचं.
कमळाकडे जायचं.
तो आबाच्या माध्यमातून आज आबांनी घोंगडी बैठक घेतली, त्याला मी मला आमंत्रित केलं आमच्या तुकाराम काकांनी की बाबा आबा येणार आहेत, तुम्ही या इथं म्हणून. आणि त्या माध्यमातून आमच्या जी कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण होता, ते पांडुरंग परिवार असेल, चंद्रभागा असेल, विठ्ठल परिवार असेल, हे तिन्ही परिवार एकत्र झाले. त्यामुळे जास्तीत जास्त भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरती आम्ही जास्तीत जास्त मताचं लीड देऊ.
तेवढं पाहिजे आता. आता तेवढं करायला लागतं, करायला लागते आता तेवढं.
करायचं करायचं.
आता तेवढं करायचं.
माणसं अशी आहे ती.
आपलं आपलं कर्तव्य करत राहणार.
कोल्हे विठ्ठलची. एकदा निर्णय घेतला त्यात बदल नाही. कोणी कोणी सांगू द्या आणि गावात कोणी पाठवू द्या, एकदा निर्णय घेतला म्हणलं की विषय संपला. कोण वेळ वेळ जाणार.
शंभर शंभर टन मागे पाच हजार रुपये कट केले.
कट कट केले.
त्याच्यासाठी काय करावं लागत इकडे आम्ही यशवंतला आणि कट केलं पैसे.
त्यांची आमची खाती खाती सुमित्रामध्ये त्या खात्याची दोन हजार ते सुद्धा दिलं नाही, तर ती खातीच बंद केली.